सुसाट वेगात असलेल्या आलिशान स्विफ्ट कारने विद्यार्थ्यांनी भरलेल्या स्कूल बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही जोरदार धडक एवढी भीषण होती की यामध्ये कारचा समोरील भागाचा चक्काचूर झाला. सदर घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाली असता सोमा कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांनी जखमींना सुरक्षित बाहेर काढून मदतकार्य सुरू केलं असून जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या आणि सोमा कंपनीच्या रुग्णवाहिकेमधून पुढील प्राथमिक उपचारासाठी चांदवड येथे रवाना केले. आणि या अपघातात मात्र स्विफ्ट कारमधील चार जण गंभीर जखमी झाले आहेत आणि त्यातील दोन रुग्णांना मालेगाव येथे तर दोन जण मनोज शिवाजी गडरे बोरकुंड धुळे व स्वप्नील बच्छाव डाबली तालुका मालेगाव यांना उपचारासाठी चांदवड रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यातील मालेगाव येथील रुग्णाचे नावे अजून समजलेली नसून त्यांच्यातील एक जणाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. तर भरत पुंडलिक घोडके राहणार बोरकुंड याचा मृत्यू झालेला आहे. नेहमी होणाऱ्या या अपघातामुळे या घटनेने परिसरातून संताप व्यक्त केला जातोय. आज नेहमीप्रमाणे श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्यश्रम जैन गुरुकुल संचालित स्वर्गीय श्री धनराज मिश्रीलालजी भन्साळी इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक एम एच पंधरा ए के सोळा एकोणऐंशी ही बस मुलांना घेऊन जाण्यासाठी रस्त्याच्या कडेला उभी होती. त्यावेळी पाठीमागून सुसाट येत असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक जी जे पंधरा सी जे त्र्याहत्तर शून्य तीन या कारमधील चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरपर्यंत दाबला गेला आणि त्यात कारचा चक्काचूर झाला. यावेळी बसमध्ये बसलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी थोडक्यात ते विद्यार्थी बचावले असून सुदैवाने पुढील मोठा अनर्थ टळला असून बसमधील विद्यार्थी सर्वजण सुखरूप असून कोणीही जखमी नाही. सोम कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीनं सदर स्विफ्ट कारला बाहेर काढले. वाहनचालक हे अतिवेगानं वाहन चालवतात आणि परिणामी वाहनावरचे नियंत्रण सुटते, त्यातून अशा अपघाताच्या घटना घडतात. त्यामुळे वाहनाचा वेग कमी ठेवून वाहन चालवत सुरक्षित प्रवास करावा असे मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केले आहे. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.